हुंडा घेणारे नामर्द, अभिनेते मकरंद अनासपुरे यांचं परखड मत. अकोला जिल्ह्यातील निंबाफाटा येथे अंदुरा ॲग्रो प्रोड्युसर कंपनीच्या वतीने कुणबी स्नेहमिलन सोहळा आणि शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला चित्रपट अभिनेते मकरंद अनासपुरे उपस्थित होते. यावेळी बोलताना अनासपुरे यांनी हुंडा घेणारे नामर्द आहेत असं विधान केलं आहे. कुणबी स्नेहमिलन सोहळा आणि शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला चित्रपट अभिनेते मकरंद अनासपुरे आणि अभिनेत्री गिरिजा ओक उपस्थित होत्या. यावेळी बोलताना मकरंद अनासपुरे यांनी हुंडा घेणारे नामर्द आहेत, जर स्त्री टिकली नाही तर समाज कसा टिकेल असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. मकरंद अनासपुरे आपल्या भाषणात नेमकं काय म्हणाले, सविस्तर जाणून घेऊया. आपल्या भाषणात मकरंद अनासपुरे म्हणाले की जे हुंडा घेतात ते नामर्द आहेत असं माझं वैयक्तिक मत आहे. बायको लक्ष्मी म्हणून घरात आणायची, तिने आपल्या लेकरांना जन्म द्यायचा, तिने त्यांच्यावर संस्कार करायचे, मग ती घरात येताना भीक माग्यासारखे तिच्या बापाकडे पैसे कशाला मागायचे? काय गरज आहे त्याची? उद्या जर स्त्री टिकली नाही तर समाज कसा टिकेल? आपल्या देशाचं नाव भारत. आपण काय म्हणतो? भारत माता की जय. भारत हा पुल्लिंगी शब्द आहे, पण आपण भारत माता म्हणतो. त्याचं कारण म्हणजे आदिशक्तीचं महत्त्व आपल्या सर्वांना समजलेलं आहे. जुन्या माणसांना ते समजलं आहे, त्यामुळे त्यांनी भारत माता असं म्हटलंय. शेतकरी एकत्र आल्याशिवाय त्यांचे प्रश्न सुटणार नाहीत. शेतकऱ्याच्या प्रश्नांवर उत्तर शोधण्यासाठी मकरंद अनासपुरे आणि नाना पाटेकरांनी एकत्रित nam फाउंडेशनची स्थापना केली. या कार्यक्रमात शेतकऱ्यांबाबत बोलताना मकरंद अनासपुरे म्हणतात, शेतकरी एकत्र आल्याशिवाय त्यांचे प्रश्न सुटणार नाहीत. शेतकरी बांधवांनी एकच जात यापुढे लक्षात ठेवायची, ती म्हणजे शेतकरी. सगळ्यांनी मिळून काम केलं तर उभं राहण्याची शक्यता आहे. साधे मुद्दे आहेत, साधे गणित आहेत. पुढे बोलताना मकरंद अनासपुरे म्हणाले की 1973 साली पहिला वेतन आयोग लागू झाला. तेव्हा एखाद्याचा पगार 75 किंवा 100 रुपये होता. त्यावेळी सोनं 400 तोळा होतं. त्यावेळी कपाशीचा भाव 500 रुपये क्विंटल होता. आज 2025 आहे. एखाद्याचा पगार लाख दीड लाखाच्या घरात आहे. सोन्याचा भाव देखील लाख दीड लाखाच्या घरात आहे. मात्र कपाशीचा भाव 3000, 4000, 5000 यातच अडकलाय. शेतकऱ्यांची सगळीकडून चाललेली लूट थांबणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. या देशाला महासत्ता व्हायचं असेल तर लूट थांबणं गरजेचं आहे. कॉमेडी करणं ही सगळ्यात अवघड गोष्ट असली तरी प्रेक्षकांच्या हृदयात जागा बनवण्याचा कॉमेडी हा सर्वात सोपा मार्ग आहे. मकरंद अनासपुरे हे असेच कलाकार आहेत ज्यांच्याकडे भन्नाट कॉमिक टायमिंग आणि लोकांना हसवण्याचं नैसर्गिक कौशल्य आहे. गेल्या एक दशकाहून अधिक काळ त्यांनी मराठी प्रेक्षकांना हसवलंय. खरं तर बॉलिवूडपेक्षा प्रादेशिक चित्रपटांमध्ये अधिक उत्कृष्ट कॉमेडियन आहेत. मकरंद अनासपुरे हे त्यातीलच एक आहेत. मकरंद अनासपुरे एक अभिनेता, सामाजिक कार्यकर्ते आणि एक संवेदनशील व्यक्ती म्हणून आज आपण त्यांना ओळखतो. त्यांचा इथपर्यंतचा प्रवास खडतर आहे.
मकरंद अनासपुरे यांचा जन्म 22 जून 1973 साली बिडकीन, औरंगाबाद येथे मराठी कुटुंबात झाला. त्यांच्या पत्नीचं नाव शिल्पा अनासपुरे. त्यांना दोन मुलं आहेत. चित्रपटसृष्टीत येण्यासाठी मकरंद अनासपुरे यांनी खूप धडपड केली. सुरुवातीला मिळेल त्या भूमिका साकारल्या. मकरंद अनासपुरेंनी बॉलिवूड चित्रपट माय फ्रेंड गणेश, जिस देश में गंगा रहता है, CID आणि तू तू मैं मैं सारख्या हिंदी TV मालिका आणि यशवंतसारख्या चित्रपटांमध्ये सहाय्यक दिग्दर्शक म्हणून देखील काम केलेलं आहे. मराठी चित्रपटसृष्टीत त्यांना प्रवेश मिळण्याचं श्रेय नाना पाटेकर यांना देतात. त्यांनी मराठवाडा बोलीभाषेचा वापर करून त्यांच्या करिअरला सुरुवात केली. त्यांना सातच्या आत घरात आणि कायद्याचं बोला या दोन चित्रपटांमुळे खूप प्रसिद्धी मिळाली. सचिन पिळगावकर दिग्दर्शित लोकप्रिय कॉमेडी शो तू तू मैं मैमध्ये त्यांनी छोटी भूमिका साकारली होती. Sarkarnama या प्रख्यात चित्रपटातून त्यांनी करिअरला सुरुवात केली. तेव्हा दिलीप प्रभावळकर यांनी अश्विनी भावे आणि मिलिंद गुणाजी यांच्यासोबत त्यांनी काम केलं. मकरंद यांनी आपल्या अभिनय कौशल्याने सर्वांना प्रभावित केलं. त्यांनी नाना पाटेकर, अतुल अग्निहोत्री आणि मधू अभिनीत यशवंत हा एक हिंदी चित्रपट केला. मकरंद अनासपुरे यांनी हिंदी चित्रपटांमध्येही अनेक चांगल्या भूमिका साकारल्या. वास्तव, ओ my friend Ganesh यासारख्या हिंदी चित्रपटांचा ते महत्त्वाचा भाग होते. मराठी टेलिव्हिजनवर फू बाई फू या कॉमेडी रियालिटी शोमध्ये जज म्हणून ते दिसले होते. त्याचसोबत बेधुंद मनाच्या लहरी, तिसरा डोळा, शेजार, आमच्यासारखे आम्हीच आणि कॉमेडीची बुलेट ट्रेनसारख्या मराठी मालिका आणि शोमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्या लक्षणीय कामांपैकी सातच्या आत घरात, जाऊ तिथे खाऊ, साडेमाडे तीन, दे धक्का, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, सगळं करून भागले, तिचा बाप त्याचा बाप, शासन, कापूस कोंड्याची गोष्ट, रंगा पतंगा, गाढवाचं लग्न आणि पुन्हा गोंधळ पुन्हा मुजरा हे चित्रपट आहेत. मकरंद अनासपुरे यांनी बऱ्याच प्रकारच्या भूमिका साकारल्या तरी ते विनोदी अभिनेते म्हणूनच प्रसिद्ध आहेत. मराठी चित्रपटांच्या चाहत्यांचे ते लाडके आहेत. नो प्रॉब्लेम, बापरे बाप डोक्याला ताप यासारख्या चित्रपटांमध्ये काम करून त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. गुलदस्ता हा खूपच हेवी बजेटचा चित्रपट होता, जो बॉक्स ऑफिसवरही तितकाच यशस्वी ठरला होता. तेजस्विनी लोणारी आणि जितेंद्र जोशी या कलाकारांसोबत मकरंद यांनी पुन्हा एकदा प्रेक्षकांची मनं जिंकली. हापूस आणि फूल थ्री धमाल हे आणखी काही उल्लेखनीय चित्रपट, ज्यामध्ये मकरंद अनासपुरे कौतुकास पात्र आहेत. चित्रपट ही त्यांची आवड असल्यामुळे मकरंद यांनी चित्रपट निर्मितीच्या क्षेत्रातही पाऊल ठेवलं. अलीकडच्या काळात विविध चित्रपटांची निर्मिती, दिग्दर्शन आणि संवादलेखन त्यांनी केलेलं आहे.
डॅम्बिस नावाच्या चित्रपटाचं दिग्दर्शक त्यांनी केलंय. हा चित्रपट मकरंद अनासपुरे यांच्या जीवनावर आधारित आहे. मराठवाड्याच्या बीडसारख्या ग्रामीण क्षेत्रातून आलेल्या मकरंदने नाट्यस्पर्धांचा अनुभव आणि घरच्यांच्या पाठबळाच्या जोरावर निवेदन, नाटक, मालिका, चित्रपट असा प्रवास केला. या सगळ्या धावपळीच्या जीवनात पती पत्नी, भाऊ बहीण, आई मुलगा यांच्याकडे एकमेकांना देण्यासाठी वेळ नसतो. याच मध्यवर्ती कथानकावर हा चित्रपट बेतलेला आहे. मकरंद अनासपुरे सांगतात, माझ्याकडे एक चांगली कथा होती, त्यावर चित्रपट होऊ शकेल असं वाटलं. सयाजीलाही ती आवडली. माझी कथा असल्याने दिग्दर्शनही मीच करावं असं सगळ्यांनी सुचवलं. मला पण ते पटलं. यापूर्वी मी नाना पाटेकर यांच्या यशवंत चित्रपटाच्या वेळी काटा रुते कुणाला या मालिकेसाठी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलं होतं. कॉलेजमध्ये असताना नाटकाचं दिग्दर्शन केलं होतं. तीच हौस या चित्रपटाच्या निमित्ताने पूर्ण केली. nam फाउंडेशन भारतीय चित्रपट अभिनेते नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी सुरू केलेली एक संस्था आहे. nam फाउंडेशन भारतातील महाराष्ट्र राज्यातील मराठवाडा आणि विदर्भातील दुष्काळी भागातील शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी काम करते. नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी 2015 साली आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत करण्यास सुरुवात केली. ही मदत वैयक्तिक पातळीवर सुरू होती. सुरुवातीला नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यातील गावांमध्ये सुमारे 230 कुटुंबांना मदत करण्यात आली. मदत पॅकेजमध्ये 15,000चा चेक, ब्लँकेट, कपडे आणि वैद्यकीय किट यांचा समावेश होता. मात्र काही निवडक कुटुंबांना मदत करण्याऐवजी आर्थिक भरपाईच्या पलीकडे या सामाजिक कार्याची व्याप्ती वाढवण्यासाठी नाना आणि मकरंद सरांनी हे उपक्रम हाती घेण्यासाठी फाउंडेशनची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी 2015मध्ये पुण्यात nam फाउंडेशनची नोंदणी केली. nam फाउंडेशन महाराष्ट्रातील दुष्काळी भागात शेतकऱ्यांना मदत करते. आर्थिक मदतीव्यतिरिक्त फाउंडेशन 1 कोटी झाडे लावणे, शेतकऱ्यांना प्रशिक्षण आणि मार्गदर्शन, शेती केंद्र, रोजगार केंद्र इत्यादी कामं करत असते. फाउंडेशनने धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद आणि आमला, जिल्हा वर्धा ही गावं दत्तक घेतली आहेत. फाउंडेशनची मुंबई, ठाणे, पुणे, औरंगाबाद, नागपूर या शहरांमध्ये कार्यालये आहेत. मकरंद अनासपुरे यांना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.